तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
मुंबईतील धारावी कोळीवाड्यात चाळ मालक आणि बिल्डर यांची मनमानी, रहिवाशांवर अन्याय. मुंबईतील धारावी कोळीवाडा परिसरात चाळ मालक आणि बिल्डर यांच्या मनमानी कारभाराविरोधात स्थानिक रहिवाशांनी आवाज उठवला आहे. कोणत्याही प्रकारची शासकीय परवानगी न घेता येथे बेकायदेशीर बांधकाम सुरू असल्याचा आरोप रहिवाशांनी केला आहे. या प्रकरणात चाळ मालक आणि बिल्डर यांनी चाळीतील रहिवाशांना खोट्या वाढीव खोल्या देण्याचं आमिष दाखवलं आहे. या आमिषाला बळी पडून रहिवासी संभ्रमात आहेत. सर्वात गंभीर बाब म्हणजे या बांधकामासाठी मुंबई महापालिका, म्हाडा, एस आर ए किंवा अग्निशमन दलाची कोणतीही परवानगी घेतलेली नाही. या बेकायदेशीर बांधकामामुळे रहिवाशांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. स्थानिक रहिवाशांनी शासनाला विनंती केली आहे की या प्रकरणात लक्ष घालून त्यांना न्याय मिळवून द्यावा. त्यांची मुख्य मागणी आहे की शासकीय नियमांनुसार त्यांना वाढीव सदनिका मिळायला हव्यात. शासनाच्या नियमांनुसारच सर्व बांधकाम व्हायला हवं, जेणेकरून कोणत्याही रहिवाशावर अन्याय होणार नाही. या गंभीर प्रश्नावर स्थानिक रहिवासी एकत्र येत आहेत आणि शासनाकडून ठोस कारवाईची अपेक्षा करत आहेत. या प्रकरणात शासन कोणती भूमिका घेते आणि रहिवाशांना न्याय मिळवून देण्यासाठी काय पावले उचलते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.
आणि बिल्डर आहेत कौ कौशिक कोळी आणि अं, स- हे समीर भोईटे ह्यांनी कुठल्याही प्रकारची परमिशन घेतलेली नाही आहे आणि इथे हे लोक बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन करतात आहेत. त्यात करून त्यांनी एक एक ह्या काही दिवसापूर्वी एक पिलर तोडला आणि ह्या पिलरवर ते आता चार चार मजले जर बांधत आहेत, तर उद्या जर कुठलीही मनुष्य आणि वित्तहानी झाली तर ह्याला कोण जबाबदार? शिवाय आजच्या गव्हर्नमेंटच्या रूलप्रमाणे प्रत्येक म- एक किती पण गरीब छोटा छोटा रूम असून देत, प्रत्येकाला तीनशे ते सव्वा तीनशे स्क्वेअर फूट गव्हर्नमेंटने मान्य केलेली आहे ह्याच्याबरोबर. पण परंतु इथे प्रत्येकाला आहे ते ह्याच्यातच शंभर तर शंभर स्क्वेअर फूटमध्येच हे लोक संडास आणि बाथरूम ठेवून अक्षरशः कुत्रे आणि मांजरं जशी राहतात शंभर स्क्वेअर फूटमध्ये, तसंच हिना इथे जगायला लावत आहेत.
तर आजच यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.